खाली बसा. शूटिंग काढा. शिव मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. ए देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. क्या बात है. पहिलं पत्र गणपतीला आणि गणपतीच्या शारदाला. डान्स करायचा, डान्स डान्स. हो हो. तुम्ही असं नवरदेवाने तुंबून बसायचं नाही. हा, कोणचं काय नाव, काय नाव? कलवऱ्या तुम्ही साईडला व्हा. काय नाव? साहिल. साहिल कोण आहे? साहिल, साहिल इधर येऊ, अभिजित इधर येऊ. कसं करावा? या ठिकाणी हा देवाचा दरबार आहे. हा नवरदेवाचे दोन मेहुणे. अक्षय कुठे, अक्षय कुठे, अक्षय कुठे? किधर किधर? धरून आणा, धरून इकडं आणा, धरून इकडं आणा, धरून इकडं आणा. सनी, सनी भाई, सनी भाई किधर है भाई, किधर है भाई? बसा खाली, खाली बसा, खाली बसा. माझा हात पुरत नाही, तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे. म्हणून या ठिकाणी देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला,
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला,
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला,
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला. तुम्ही यावे लग्नाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
हळद लागली, हळद लागली बाई तुला, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाई तुला.
दुसरं पत्र विष्णूला विष्णूच्या लक्ष्मीला.
तिसरं पत्र विष्णूला विष्णूच्या लक्ष्मीला.
या ठिकाणी नाव काय, नाव नाव नवरदेवाचे बंधू, नवरदेवाचे बंधू यांनी समोर यायचं आहे गपचीप. त्यांच्या नावची चिठ्ठी निघलेली आहे. या ठिकाणी एफ आर फाटलेला आहे. सर्व आरोप्यांनी यायचंय, सर्व आरोप्यांनी या ठिकाणी या ठिकाणी हा टोप्या द्या, नवरदेवाला टोप्या द्या. वा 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 वा, कसा दिसत सुटले बघा की, काय मुखडे दिसायला लागलेत. नवरदेवाचे बंधू यांनी यायचं आहे. आपण काय त्याला बटीला देऊ कपडे, कपडेच भरतील, दुसरं काय होणार आहे. पण मन कुणाचं मोडायचं नाही. नवरदेवाचे बंधू, नवरदेवाचे बंधू कल कलोरा हर्षद, हर्षद हर्षद साहेब कुठे? हर्षद साहेब कुठे लपलेत, कुठे लपलेत? इकडे बोलवा, इकडे या, पुढे घ्या, पुढे घ्या. आणि झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
हे झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
आई हाय हळू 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 बसा बसा. हो हो दोघा जणांनी खाली बसायचं निर्मळ जाग्यात. अंगास राहुलजी गवारे पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. त्यांचं म्हणणं काय आहे माहित आहे का? वा नवरदेव तुमच्याशिवाय शोभा नाही, म्हणून या ठिकाणी तुम्ही सुद्धा यायचं आहे आणि या दोघांच्या मध्ये बसायचं आहे. या तुमच्याशिवाय शोभा नाही त्यांना माहित आहे. आम्हाला बी वाटतंय म्हणे नवरदेव असल्याशिवाय धाडस येत नाही. नवरदेवाचे सासरे सुरेश सेठ हरगुडे साहेब, इवाय दादाने सुद्धा पिवळं झालं पाहिजे. पाचशे रुपये काका चव्हाण यांनी दिले आहेत. वा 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 वा. खाली बसा नवरदेव या, तुमच्याशिवाय कार्यक्रमाला रंग नाही. नवरीबाई टाळ्या वाजवा. अंगा असं जरा बैठो नीचे, इधर बैठो, खाली खाली बैठो, बसा बसा खाली बसा.
नवरदेवाचे वडील काका चव्हाण त्यांना पण घ्या.
काका चव्हाण कुठे? काका चव्हाण दोघं येई येई कुठे? येई येई. निरंजन चव्हाण साहेब यांनी सुद्धा यायचं आहे या ठिकाणी. इवाई दादा कुठे आहेत? दोघं बी इवाई कुठे? इवाई इवाई कुठे आहेत? नवरीचे पप्पा आणि नवरदेवाचे पप्पा कुठचे बसले ते कुठे आहेत? पण माझी ओळख नाही. धनंजय चव्हाण, मग निरंजन चव्हाण कुठे? निरंजन चव्हाण कुठे आहेत? निरंजन चव्हाण यांनी सुद्धा पुढे यायचंय, पुढे यायचंय. तुमच्या सुद्धा नावाची या ठिकाणी या फार फाटलाय, इकडे या. वा वा वा, आता काय कमीच नाही. म्हणून या ठिकाणी अठरा राज्यामध्ये दिसणार हे सगळेजण पिवळं जायले. कुठं? अख्ख्या भारतामध्ये. बसा खाली, खाली बसा. मोबाईल लांब काढून ठेवा, लांब मोबाईल. हम्म मोबाईल जमा करा. मुरळ्या, सगळ्या मुरळ्यांनी यायचं इथं, सगळ्या. बसा खाली. नवरदेव तुम्ही खाली बसा. वैभव तात्या यादव कुठे आहेत? वैभव तात्या यादव कुठे आहेत? वैभव तात्या यादव यांनी भांडारा लावून घ्यायचं, त्या पाचशेला हजार द्यायचं आणि मग खाली बसायचं, असं त्यांचं मन आहे. नसन जर लावून घ्यायचा तर पाचशेला हजार द्यावा, नाही तर मग भांडारा लावून घ्यावा मुरळ्यांच्या हाताने. इकडे ठेवा पाटी, इकडे ठेवा पाटी, इकडे ठेवा ती.
पोत कशाला? काय तुम्ही नवरदेव आहे का? इथं मी नाही, तुम्ही फक्त नवरदेव नाही. सर्व पोरींनी ह्यांना भांडरा लावायचा आहे. मी सुद्धा देव पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
ए खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
खंडोबा पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
पहिलं पत्र गणपतीला गणपती शारदाला,
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला गणपती.